छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाआधी शिवरायांची आणि संभाजीराजांची जी शेवटची भेट झाली, त्या अखेरच्या भेटीमध्ये शिवरायांनी संभाजीराजांपुढे आपल्या राज्याचे दोन विभाग करण्याचा प्रस्ताव मांडला होता. याचा आपल्याला सविस्तर वर्णन कुठे भेटतं तर सभासद बखरीमध्ये भेटतं. शिवरायांची आणि संभाजीराजांची ही जी शेवटची भेट होती ती महत्वाची काय? कारण पहिली गोष्ट अशी की शिवराय कर्नाटक मोहिमेनंतर संभाजीराजांना तब्बल तीन वर्षानंतर भेटत होते. दुसरी गोष्ट अशी की संभाजीराजे मुघलांच्या गोटातून परत आले होते पन्हाळ्यावर. आणि तिसरी गोष्ट अशी, गृहकलह आणि संभाजीराजांचे रायगडावरील मंत्र्यांशी जे मतभेद झाले होते त्या संघर्षमय वातावरणानंतर शिवरायांची आणि संभाजीराजांची ही भेट होत होती. तर शिवाजीराजे संभाजी महाराजांना मुघलांच्या गोटातून सोडवण्याचे प्रयत्न करत होतेच. त्यामुळे संभाजीराजे ज्यावेळेस पन्हाळ्याला आले हे महाराजांना का आलं, त्यावेळेस महाराज ताबडतोब पुरंदरवरून पन्हाळ्यावर आले. शिवरायांची आणि संभाजीराजांची भेट झाली. तर या भेटीमध्ये नक्की काय बोलणं झालं तर सभासद बखरीनुसार शिवराय संभाजीराजांना म्हणतात की लेकरा, तू मला सोडून जाऊ नकोस, त्या औरंगजेबाचा तुझ्यासोबत दगा करण्याचा इरादा होता, पण श्रींनी कृपा करून तुला सोडून तिकडनं सोडून आणलंय. तुझ्या मनात स्वतंत्र राज्याची इच्छा आहे असं आम्हाला कळलंय, त्यामुळे मी काय करतो, मी आपल्या राज्याचे दोन विभाग करतो. जो तुंगभद्रेपासून खाली कावेरीपर्यंतचा जो प्रदेश आहे, म्हणजे जिंजी कर्नाटक कर्नाटकचा जो प्रदेश आहे तो तुला घे, आणि तुंगभद्रेपासून वर गोदावरीपर्यंतचा जो प्रदेश आहे तो प्रदेश राजारामाला देतो. अशा प्रकारे तुम्ही दोघं मिळून राज्य करा. शिवरायांचं हे बोलणं ऐकून संभाजीराजे काय म्हणाले की आम्ही तर साहेबांच्या पायाची जोड दुधभात खाऊन आम्ही साहेबांच्या पायाचे चिंतन करू. आणि संभाजीराजांचं हे बोलणं ऐकून शिवाजीराजे अतिशय संतुष्ट झाले. थोडक्यात काय तर शिवरायांचा जो राज्याच्या विभागणीचा जो प्रस्ताव होता त्या प्रस्तावाला संभाजीराजांनी अप्रत्यक्षरित्या इथं नकार दिला होता आणि या गोष्टीचा शिवरायांना अतिशय आनंद झाला होता. आता शिवरायांची आणि संभाजीरायांची ही जी भेट होती ती तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी रोजी कोल्हापूर जवळ असलेले जे मालेगाव आहे त्या मालेगावामध्ये झाली होती. गृहकलह आणि रायगडावरील मंत्री आणि शंभूराजांमध्ये जे मतभेद चालू होते त्या संघर्षमय वातावरणानंतर या दोघांच्या आयुष्यात हा क्षण आला होता. त्यामुळे संभाजीराजांची आणि शिवाजीराजांची ही जी शेवटची भेट होती तो एक अविस्मरणीय सोहळाच असला पाहिजे, यात काही शंका नाही.